MAREGAON WARTA.
अनुसूचित जमातीमध्ये बंजारा धनगर समाजाच्या समावेशाला आदिवासी समाजांचा विरोध. झरीत निघाला आक्रोश मोर्चा. झरी जामणी तालुक्यातील आदिवासी समाजाने दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी नगरपंचायत ते तहसील कार्यालयापर्यंत आदिवासींचा आक्रोश मोर्चा काढून राज्य शासनाला ठाम इशारा दिलाय. मोठ्या संख्येने आदिवासी बांधव सहभागी झालेल्या या मोर्चात बंजारा धनगर समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश हा ऐतिहासिक व घटनात्मक दृष्ट्या अन्यायकारक आहे अशी भूमिका स्पष्ट करण्यात आली. आदिवासी नेत्यांनी सांगितले की एकोणवीसशे पन्नासमध्ये संविधानातील अनुच्छेद तीनशे बेचाळीसनुसार अनुसूचित जमातीची यादी अधिसूचित करण्यात आली, परंतु त्यामध्ये बंजारा धनगर समाजाचा उल्लेख नाही. इतिहास संशोधकांच्या अहवालानुसार बंजारा समाज हा प्रामुख्याने भटक्या व्यापारी व वाहतूकदार समुदाय असून एकोणवीसशे एक्क्याऐंशी साली केंद्र शासनानेही ते अनुसूचित जमातीत समावेशाच्या निकषांना पात्र नसल्याचे स्पष्ट केले होते. हैदराबाद गॅझेटचा दाखला देत काही आमदारांनी बंजारा समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करण्याची मागणी केली असली तरी ती वस्तुनिष्ठदृष्ट्या चुकीची असल्याचे आदिवासी समाजाने नमूद केले. या निर्णयामुळे मूळ आदिवासींच्या अधिकारांवर गदा येणार असल्याने त्याचा तीव्र विरोध करण्यात आलाय. मोर्चात ठाम इशारा देण्यात आला की शासनाने बंजारा व धनगर समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश करण्याचा प्रयत्न केल्यास राज्यभर उग्र आंदोलन उभारले जाईल. मारेगाव वार्ता, सचिन मेश्राम, झरी जामणी, यवतमाळ.
जय बिरसा, जय आदिवासी. अ, आज इथे अ, झरी जामणी तालुक्यामध्ये जन आक्रोश मोर्चाचे आयोजन सर्व संघटनेमार्फत आम्ही इथे झरी जामणी तालुक्यामध्ये करण्यात आले आणि या मोर्चामध्ये आमच्या समाज बांधवांनी हजारो हजारोच्या संख्येने सहभाग घेतला. आणि सांगायचं म्हणजे जे बंजारा समाज आहे, धनगर समाज आहे, हे आमच्यामध्ये घुसण्याचा प्रयत्न करत आहे आणि हा घुसण्याचा प्रयत्न यशस्वी होऊ देणार नाही ही आहे आमची मागणी आहे. कारण आमच्या आमच्या आदिवासीमध्येच घुसण्याचा प्रयत्न बाकीचे समाज करत आहे आणि हे कदापि होणार नाही. कारण ही अ, अ, मागणी अ, आम्ही मुख्यमंत्र्यांना, राज्यपालांना निवेदन देऊन कित्येकदा आम्ही अ, केली, परंतु यावर का काहीही आम्हाला म्हणजे निर्देश आलेले नाही. आणि आम्हाला एकच म्हणायचं आहे की आ आजपर्यंत आम्ही निवेदन देत आलो, परंतु आता मोर्चाच्या स्वरूपात आम्ही अ, गावागावात आणि शहरामध्ये जे मोर्चे निघत आहे महाराष्ट्रामध्ये पूर्ण, आणि त्या प्रकारे आम्ही झरीमध्ये हा मोर्चा अ, इथे अ, अ, आयोजन केले आणि आज अ, हजारोच्या संख्येने इथे अ, आज अ, झरी जामणीमध्ये मोर्चा यशस्वी क- करून आणला त्या आणि अ, आमच्या समाज बांधवांनी सुद्धा य- यात सहभागी घेतला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
तरुण युवा पिढी, आरक्षण हे आमचं हक्काचं आहे आणि आरक्षण आम्हाला आमच्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. हे आरक्षण आम्ही काही झालं तरी आम्ही आरक्षण नाही देऊ. येईल आडवं चिरून फेकू, पण आरक्षण नाही देऊ.
सर्वात महत्त्वाचं की जे आज आम्ही हजाराच्या संख्येने आ- झरी जामणीमध्ये येऊन आम्ही येथे आ- आज जन आक्रोश मोर्चाचं नियोजन केलं होतं. त्या अनुषंगाने अदर समाज कितीही जरी कितीही लोकसंख्या आणून या समाजाच्या दिशेने दिशाभूल करण्यासाठी जर आरक्षण मागत जर असेल तर ते कदापि सहन क केलं जाणार नाही. आज आम्ही हजाराच्या संख्येने आलेलो आहोत, उद्या आम्ही लाखोच्या संख्येने येऊ आणि आदिवासी समाजाची एकता कशी आहे ते आम्ही दाखवून देण्याचा प्रयत्न करू. एक सांगायचं गेलं तर त्यांनी कितीही जरी प्रयत्न केला तरी कदापि आम्ही आदिवासी समाजामध्ये कोणालाही आरक्षण देण्यासाठी आम्ही सहन करणार नाही. आदिवासी समाज हा शांतप्रिय आहेस आणि शांतसुद्धा देखील राहील, परंतु लढण्याची वेळ जर आली तर आम्ही सुद्धा कोणाच्या कमी नाही हे सुद्धा आम्ही पुढे येऊन आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करू. येणाऱ्या दहा तारखेला आम्ही सर्वजण येणार आहोत आणि दहा तारखेला आमची ताकदसुद्धा यवतमाळची दाखवू. लगा लो दम, आ रहे हम.